नमस्कार, आपण पाहताय लोकसेवा वार्ता. सार्वजनिक बांधकाम विभागाचा पुन्हा एकदा भोंगळ व मनमानी कारभार समोर आला आहे. वांगणी बदलापूर रस्त्यावर गोरेगावजवळ मोठ्या प्रमाणात खड्ड्यांचे साम्राज्य दिसून येत आहे. गोरेगाव ते ढवळेपाडापर्यंत रस्त्याचे काम अपूर्ण ठेवले असून या खड्ड्यांकडे बांधकाम विभाग दुर्लक्ष करत असल्याचे दिसत आहे. या खड्ड्यांमध्ये मोठा अपघात घडण्याची प्रशासन वाट पाहत आहे का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडला आहे. नागरिकांच्या तक्रारीनंतर काही ठिकाणी खड्ड्यांमध्ये डांबर टाकण्याचे काम बांधकाम प्रशासनाने चालू केले होते, परंतु एक ते दोन दिवसातच ती डांबर निघून गेल्याने सार्वजनिक बांधकाम अभियंता यांना वारंवार तक्रारी करूनही हे दुर्लक्ष करत असल्याने सार्वजनिक बांधकाम अभियंता मोठा अपघात घडण्याची वाट पाहत आहे का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. प्रतिनिधी विश्वदीप गायकवाड, लोकसेवा वार्ता, वांगणी.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी जयेश नंदू केवणे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचा विभाग अध्यक्ष. आपण सध्या अ, राष्ट्रीय महामार्ग शहात्तरवर उभे आहोत. आपण खाली पाहू शकता, डांबराचं काम सात आठ दिवसापूर्वीच झालं होतं. त्या डांबरामध्ये साखर टाकली, अशा परिस्थितीमध्ये वेरगुलून गेलं आहे सव्वीस तारखेच्या अ, पावसामध्ये. अ, सार्वजनिक बांधकाम विभागाला आपली एकच विनंती आहे, तुम्ही साखर वापरलेली आहे की डांबर वापरलेली आहे हे आम्हाला जागेवर येऊन तुम्ही समजावून सांगा. आपण खोदूनही दाखवलेला आहे रस्ता. हा रस्ता तात्काळ दुरुस्त व्हावा, नाही तर इथे आंदोलन करण्यात येईल मनसेमार्फत.